नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, शिर्के बंधूंना अखेर वतन मिळाले का? औरंगजेबानं काय बक्षीस दिलं? चला तर मग पाहूयात. छावा चित्रपटानं महाराष्ट्रालाच काय, अख्ख्या भारताला भुरळ घातली. छत्रपती संभाजी महाराजांचा तसेच मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजेच मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतोय. चित्रपटगृहातील अनेक दृश्य बघितली तर लोक थिएटरमध्ये बसून अक्षरशः रडतायत. डोळ्यात पाणी न येता एकही माणूस थिएटरमधून बाहेर पडत नाही. मोठ्या माणसांचं तर सोडूनच द्या, लहान लहान मुलं देखील ओकसून बोकसून रडतायत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून काय ते तेज, काय तो पराक्रम, काय ते मृत्युंजयी जीवन, फक्त हे सगळं थक्क करून टाकणारं आहे. कसे कसे असतील राजे, काय यातना त्यांना सहन कराव्या लागल्या असतील, असं हे संभाजी महाराजांचं चरित्र चित्रपट पाहणाऱ्या अनेक लोकांना आज इतिहासातले प्रश्न देखील पडायला लागले. संभाजी महाराजांशी आणि एक प्रकारे स्वराज्याशी विश्वासघात करणाऱ्या शिर्के बंधूंचं पुढं काय झालं असा अनेक लोकांना प्रश्न पडलाय आणि ते लोक विचारतायत. या प्रश्नाचं उत्तर नेटवर तुकड्या तुकड्यांच्या स्वरूपात मिळतं, पण आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहूयात. चला तर सर्वात पहिलं म्हणजे या शिर्के बंधूंचं आणि संभाजी महाराजांचं नक्की नातं काय होतं, शिर्केंचं आणि संभाजी महाराजांचं किंवा महत्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचं नातं कसं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 6 मुली होत्या. त्या 6 मुलींपैकी राजकुंवरबाई नावाची जी मुलगी होती तिचं लग्न दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या मुलाशी म्हणजेच गणोजी शिर्के यांच्याशी लावलेलं आणि पिलाजीराव शिर्के यांची मुलगी म्हणजे चिवबाई म्हणजेच आपल्या महाराणी येसुबाई यांचं लग्न छत्रपती संभाजी महाराजांशी झालं होतं. म्हणजेच हे एक प्रकारचं साटलोटं म्हणतात तसं लग्न होतं. या पिलाजीरावांना आपलं स्वतःचं दाभोळचं वतन पाहिजे होतं. वतन म्हणजे काय तर एक प्रकारचं स्वायत्त असं छोटंसं राज्य. पण शिवाजी महाराजांना स्वराज्यात वतनदारी नको होती. महाराजांनीच वतनदारी बंद केली होती, पण राजकुमारबाईंना मूल झाल्यानंतर वतनाचं बघू अशी महाराजांनी वेळ मारून नेली असं शिर्के म्हणतात. असा कुठल्याही प्रकारचा कागद शिर्के आणि महाराजांच्यात झालेला नाही. महाराजांचा तर वतनदारीला कट्टर विरोध होता. आता पुढे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी सोयराबाई, अनाजी पंत आणि मोरोपंत यांच्या विरोधात जेव्हा आघाडी उघडून संपूर्ण राज्य आपल्या ताब्यात घेतलं, त्यावेळी पिलाजीराव शिर्के यांनी आपल्या पुत्रांसह म्हणजेच गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के आणि इतर परिवारासह संभाजी महाराजांना मदत केली होती. त्यानंतर 1682 साली स्वराज्य स्थिर स्थावर झाल्यावर हे शिर्के बंधू दाभोळचं वतन मागू लागले. ही गोष्ट आपण चित्रपटात देखील बघितली असेलच. हा वतनासाठीचा हट्ट मात्र तसाच राहिला. पण 1682 साली गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांच्यापैकी कान्होजी मुघलांना सामील झाले. पण गणोजी अजून देखील संभाजी महाराजांच्याच बाजूने होते. पण अर्थात या दोघांच्यातलं नातं पाहता गणोजी शिर्के कोणत्या कारणांसाठी संभाजी महाराजांच्याकडे थांबले, संभाजी महाराजांकडे थांबले असतील याचा अंदाज येतोच. चिटणीस बकरीत असलेल्या माहितीनुसार संभाजी महाराजांना हटवून त्यांच्या जागी लहान असलेल्या युवराज शाहूंना बसवायचं कारस्थान गणोजी आणि कान्होजी शिर्के करत होते. हे संभाजी महाराजांना कळल्यावर महाराजांनी शिर्के यांच्यावर हल्ला केला.
यात शिर्के परिवारातले अनेक लोक मारले गेले, त्यांची घरे जाळली गेली. या सगळ्याला कवी कलश जबाबदार आहेत असं शिर्केंना वाटायचं. म्हणून शिर्के आणि कवी कलश यांच्यात उघड वाद सुरू झाला, ज्यामध्ये संभाजी महाराजांनी कवी कलश यांची बाजू घेतली. म्हणून शिर्के हे उघडपणे मोगलांना सामील झाले आणि त्यांची संभाजी महाराजांच्यावर राग धरला. एका नोंदीनुसार शके 1610 कवी कलश याजवरी शिर्के पारखे झाले. कवी कलश हा पळोन खिलनी यावर गेला तेच मासी. संभाजीराजे रायगडाहून कलशाचे मदतीस आले. समागामे स्वरी सिर कियासे युद्ध करून त्यास पळवून खळनियास आले. हा जयदेव शकावलीत उल्लेख केलेला आहे. मग गणोजी आणि कान्होजी यांनी उघडपणे संभाजी महाराजांच्या विरोधात जाऊन मुकर्रब खानाला आंबाघाटातली वाट दाखवली आणि खानाला संगमेश्वरच्या महाराजांच्या वाड्यापर्यंत पोहोचवलं. संभाजी महाराज त्यानंतर कैदेत पडले. पुढे संभाजी महाराजांची औरंग्यानं अमानुष छळ करून हत्या केली आणि गणोजी आणि कान्होजी या दोघांनाही मोगलांकडे 5000 मनसबदारी मिळाली. हा शिर्के परिवार शेवटपर्यंत मोगलांच्याच बाजूने होता. डिसेंबर 1697 जुल्फिकार खानानं राजाराम महाराजांना दक्षिणेतल्या जिंजीच्या किल्ल्यावर जबरदस्त कोंडीत पकडले. त्यावेळी खानाच्या सैन्यात गणोजी शिर्के स्वतः होते. खंडोबल्लाळ जे संभाजी महाराजांचे आणि पुढे राजाराम महाराजांचे देखील अत्यंत निष्ठावंत सेवक होते, ते खंडोबल्लाळ या गणोजींकडे गेले आणि त्यांनी गणोजींना विनंती केली की राजाराम महाराजांना आणि त्यांच्या परिवाराला म्हणजेच राणी ताराबाई यांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडण्यास वाट द्यावी. त्यावेळी सुद्धा गणोजींनी वतनाचाच हट्ट केला. राजाराम महाराजांनी महाराष्ट्रात वतनदारी सुरू केलीच होती, त्यामुळे दाभोळचं वतन राजाराम महाराजांनी खंडोबल्लाळ याला दिलं होतं. खंडोबल्लाळ मग गणोजींना म्हणाले की मी माझं वतन तुला देतो, पण यावेळी महाराजांना किल्ल्यावरून बाहेर पडण्यास मदत कर. अखेर दाभोळचं वतन मिळालेल्या गणोजी शिर्केनं राजाराम महाराजांना जिंजी किल्ल्यावरून वाट करून दिली आणि राजाराम महाराज सही सलामत महाराष्ट्रात पोहोचले. म्हणजेच थोडक्यात काय, वतनाच्या लालचेपोटी कोणत्याही थराला जाऊन ते मिळवलंच. पण मार्च 1701च्या मोघल दरबाराच्या एका बातमीपत्रात शिर्के बंधूंनी औरंगजेबाची भेट घेतल्याचा उल्लेख भेटतो. पण इतकं होऊनही छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूला ते स्वतः जबाबदार असून देखील त्यांना शेवटपर्यंत त्या गोष्टीचं थोडंही दुःख किंवा पश्चाताप वाटला नाही. किती दुर्दैवी गोष्ट आहे ही. राजाराम महाराजांकडून देखील त्यांनी वतनदारी मिळवली. मराठ्यांचं जेव्हा स्वतंत्र युद्ध झालं आणि ते संपलं, मराठे जेव्हा विजयी झाले, औरंगजेब मेला, महाराष्ट्रात शाहू महाराजांचं राज्य स्थिर स्थावर झालंय, तेव्हा हे शिर्के घराणं पुन्हा मराठ्यांच्या बाजूला आलं आणि शाहू महाराजांकडून त्यांनी आपल्याला पाहिजे तसं वतन महाराजांकडून घेतलं. हा आहे शिर्के घराण्याचा खरा इतिहास. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.